लोकसत्ता, एकमेव लोकमान्य, Tilakankade Aaj kase Pahayche? लेखक सुहास पळशीकर. 19व्या शतकाच्या शेवटच्या 2 दशकांमध्ये पुण्याचे पुणेरी ब्राह्मणांचे आणि त्या काळातील मराठी पांढरपेशा समाजाचे नेतृत्व करणारे टिळक 20व्या शतकात देशाच्या पातळीवर वावरू लागले आणि पुढे जाऊन भारतीय असंतोषाचे जनक या बिरुदाचे मानकरी बनले. त्या काळाच्या संदर्भात हे बिरुद त्यांना अवमानकारक वाटले, हा खास विरोधाभास. त्यांच्या सार्वजनिक कार्याचा हा जवळपास 4 दशकांचा कालखंड लक्षात घेऊन आता टिळकांच्या मृत्यूनंतर 100 वर्षांनंतर टिळकांच्या एकूण राजकारणाकडे कसे पाहायचे हा पेच तसा अवघडच आहे. त्याला एक कारण स्वतः टिळकांचे गुंतागुंतीचे राजकारण हे तर आहेच, पण गतकाळातील चरित्रनायकांकडे कसे पाहायचे याविषयीच्या आपल्या एकंदर गोंधळामुळे हा पेच जास्त अवघड बनतो. भूतकाळातील कोणत्याही व्यक्तीला आपण एकतर आजच्या मापदंडाने मोजतो आणि दुसरे म्हणजे त्यांच्याकडून काय घ्यावे काय घेऊ नये याचा सारासार विवेक न ठेवता त्या व्यक्तीला 100% पूजनीय, अनुकरणीय मानायचे, नाहीतर त्या व्यक्तीला पुरते बाद करून बाजूला ठेवायचे, असा राजकीय उद्योग आपल्याला आवडतो. टिळक हे तर बोलून चालून जास्त वादग्रस्त व्यक्तिमत्व, कारण त्यांच्या काळात ज्या तटबंद्यांमध्ये ते वावरले त्या आजही शिल्लक आहेतच. त्यामुळे त्यांची तेव्हाची भांडणे आपण आज भांडायची किंवा आपल्या आजच्या लढायांमध्ये टिळकांना भरती करून घेऊन ते आपल्या छावणीत बसतात की त्यांच्या छावणीत या मुद्द्यावर त्यांची ओढाताण करायची हे आपल्याला आवडते. अर्थातच 100 वर्षांपूर्वी अस्तंगत झालेल्या आणि स्वतःच्या आयुष्यात सार्वजनिक वादांमध्ये हिरिरीने उतरून आपला ठसा उमटवणाऱ्या टिळकांसारख्या नेत्याचे काय करायचे हा प्रश्न तसाही सोपा नाहीच. हिंदू धर्म श्रेष्ठ असल्याच्या त्यांच्या विश्वासामुळे टिळक आजच्या संदर्भात जसेच्या तसे स्वीकारणे काँग्रेससारख्या पक्षाला शक्य नाही. पण तेवढ्याच कारणाने त्यांच्याबद्दल प्रेमाचे उमाळे आणणाऱ्या हिंदुत्ववाद्यांना टिळक काँग्रेसचे अध्यक्ष असताना झालेला लखनौ करार मिठाच्या खड्याप्रमाणे रंगाचा बेरंग.
Sample complete. Ready to continue?